एरवी खड्डेपूर बनलेल्या कोल्हापूर शहरातील रस्ते आज मात्र काही तासच का होईना पण चांगले दिसले. याला विशेष कारण म्हणजे देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज वारणानगर इथं कार्यक्रमासाठी आल्या होत्या. कोल्हापुरात आल्यावर त्यांनी आई अंबाबाईचं दर्शन घेतलं. दसरा चौक ते अंबाबाई मंदिर असा त्यांचा मार्ग होता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोल्हापुरात येणार म्हणून या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात काल रस्त्यांच्या पॅचवर्क करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु महापालिकेचा हा ढिसाळ कारभार काही तासातच समोर आलाय. व्हीनस कॉर्नर कोंढावळ इथल्या भल्या मोठ्या खड्ड्याचं काल रात्री पॅचवर्क करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आज काही तासातच या रस्त्याची दुर्दशा पुन्हा एकदा समोर आली आहे. खड्ड्यांना नुसतं सिमेंट घालून मुजवण्यात आल्याचे चित्र पाहायला मिळतंय. याचप्रमाणे खरी कॉर्नर महाद्वार रोड या ठिकाणीही राष्ट्रपती येणार म्हणून तात्पुरत्या स्वरूपात पॅचवर्क केल्याचं दिसून आलं. गेल्या काही दिवसांपासून Live Marathi रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत सातत्याने आवाज उठवत आहे. याची दखल घेऊन काही नगरसेवकांनी आंदोलन केली. मात्र आज राष्ट्रपती आल्या आणि त्या मार्गक्रमण करत असणाऱ्या रस्त्यांचं भाग्य उजळलं. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागसह असित बनगे, कोल्हापूर.